ब्रह्मानंद काशीनाथ गादगे यांचे चिरंजीव श्री गजानन ब्रह्मानंद गादगे. माझे वडील ब्रह्मानंद काशीनाथ गादगे हे अहमदपूर नगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून कार्यरत होते. त्यांनी वयोमानानुसार दोन हजार तीस जून दोन हजार एकोणीस रोजी सेवानिवृत्त झाले. मग मी त्यानंतर आम्ही यांना लाड पागे शिफारशीनुसार अर्ज दाखल केला आणि मागणी केली नोकरीची. तर त्यांनी आम्हाला तुम्हाला देता येत नाही तुमच्या जातीला किंवा आम्ही ओपन कास्ट असल्यामुळे आम्हाला देता येत नाही असं उत्तर दिले. नंतर दोन हजार तेवीसला एक जी आर आला सामाजिक न्याय विभागाचा सुधारित आणि त्याच्यामध्ये सर्व सफाई कामगाराला त्यांनी लागू केलं. मग त्यावेळेस मी नगरपालिकेला अर्ज केला, नगरपालिकेसमोर उपोषण केलं तीन दिवस एक मार्च दोन हजार तेवीस रोजी. त्यावेळेस त्यांनी आपल्याला लेखी दिलं की तुम्ही तुमचे कागदपत्र दाखल करा नियुक्तीचे. मग मी त्यांनी ऑफिसनं नगरपालिकेने मागितले त्यांच्यानुसार सर्व कागदपत्राची पूर्तता केली. माझी नियुक्तीची पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली होती आणि नियुक्ती आदेश तयार झाला होता, फक्त त्याच्यावर नियुक्ती प्राधिकरण अधिकाऱ्याची स्वाक्षरी राहिली होती. त्यावेळेस अनावधानाने महाराष्ट्रामध्ये त्या शासनावर शासन निर्णयावर उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठानं स्थगिती दिली, त्याच्यामुळं मला ऑर्डर दिली नाही त्यावेळेस. आणि आज नगरपालिकेमध्ये माझी ऑर्डर तयार आहे आणि आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस लाड पागे शासन निर्णयावरील स्थगिती उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने उठवली आणि सर्व सफाई कामगारांना वारसा हक्क देण्याचा लाभ चोवीस फेब्रुवारी शासन निर्णयानुसार देण्याचा निर्णय दिला, आदेश दिले. त्याच्यानुसार मी यांना तेरा जानेवारी रोजी अर्ज दाखल केला. त्यावेळेस यांनी मला उत्तर दिले की नगरपालिकेने की आम्हाला कोर्टाचे आदेश असले तरी आम्हाला वरिष्ठाचे आदेश नाहीत, तरी सामाजिक न्याय विभागाचा आदेश झाल्यानंतर आणि माननीय आयुक्त श्री मनोजजी रानडे साहेब यांचे स्वयंस्पष्ट आदेश एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाड पागे शिफारशीनुसार सफाई कामगाराच्या वारसा हक्काला घेण्यासाठी स्वयंस्पष्ट आदेश दिले. त्या आदेशानुसार मी चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यांना ती निवेदन दिले की मला तीन मार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत माझा नियुक्ती आदेश जो की नियुक्ती प्राधिकरणाच्या स्वाक्षरीसाठी पेंडिंग राहिलेला आहे तो नियुक्ती अधिकाऱ्याची सही करून मला देण्यात यावा तीन मार्च पर्यंत, नाहीतर मी तुमच्या अहमदपूर नगरपालिकेसमोर पाच मार्च आज बसून आमरण उपोषण करण्यास असं सांगितलं होतं. तरी मला त्यांनी तीन मार्च पर्यंत कोणताही आदेश माझा नियुक्ती आदेशावर सही करून मला दिली नाही. जोपर्यंत मला नियुक्ती आदेश मिळणार नाही तोपर्यंत माझं मी उपोषण चालू ठेवणार आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे की सर्व नियमात असताना, सर्व आदेश असताना, उच्च न्यायालयाचे आदेश असताना, सामाजिक न्याय विभागाचे आदेश आदेश असताना आणि आयुक्त नगरपालिका प्रशासन आयुक्त मनोज रानडे साहेबांचे स्प-, स्वयंस्पष्ट आदेश असताना मला विनाकारण वेळ न काढता मला विनंती आहे की त्यांना त्यांनी मला माझा नियुक्ती आदेश देऊन मला उपकार करावे किंवा मला सहकार्य करावे, ही विनंती.
आज आपण उपोषणाला बसल्याच्या नंतर मुख्याधिकारी किंवा त्यांचा प्रतिनिधी आपल्याला भेट देण्यासाठी कोणी आलं होतं?
आतापर्यंत मला माझ्या उपनाशी, उपोषणाची कोणतीच दखल कोणीच घेतलं नाही, कोणतेच अधिकारी.